दिला होता 65-70 सेटिंग येते. आज प्रॅक्टिकल बघू आपण किती सेटिंग आहे. तर बंधू, तुम्ही सर्व फळं मोजा तुमच्या हिशोबानं आणि क्लोज घ्या त्यांच्या फळं मोजता.
एक, दोन, तीन,
2, 5, 6.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10,
हे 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 वर.
11, 12, 13, 14, 15,
आली कोणी, आली कोणी आता?
हे वरती राहिलं, ते वरती.
16,
हा,
17,
दमन मोजा, दमन.
18, 19, 20, 21, 22, 23, 24.
इथं ये.